Firang season 2. लेखिका Gauri Patwardhan. भाग दुसरा. Nashik really looks beautiful at this time of the day, especially from here. Typical British ॲक्सेंटमधल्या पुरुषी आवाजातल्या वाक्याने मीराची तंद्री मोडली. तिचं तो काय बोलतोय त्याच्याकडे लक्षच नव्हतं. मी म्हटलं, यावेळी इथून नाशिक खरंच फार सुंदर दिसतं. आता मात्र मीराने नीट शेजारी वळून बघितलं. ती सूर्यास्ताकडे तंद्री लावून बघत बसलेली असताना केव्हा तरी तो फिरंग तिच्या शेजारी येऊन बसला असणार. तो अशक्य देखणा होता आणि दिसायला एकदम टिपिकल गोरा होता. निळे डोळे, शार्प फीचर्स, भुरके केस आणि छान बिल्ट. च्यायला, जिथे जावं तिथे हे गोरे का आपल्या मागे येतात? आणि तो इतका शेजारी येऊन बसलेला आपल्या लक्षात कसा नाही आलं, हेच मीराला कळेना. पण ती त्याच्याकडे बघून सभ्यपणा म्हणून किंचित हसली आणि म्हणाली, हो ना. ॲक्च्युली पहिला दिवा लागतो तेव्हाच इथे येऊन बसण्यात मजा आहे. मला आज थोडा उशीर झाला. या वाक्याने मीराच्या मनात खोलवर काहीतरी हललं. पहिला दिवा लागताना इथे येऊन बसायचं हा तिचा हट्ट असायचा. त्यासाठी तिने कैक वेळा अबीरला काम सोडून तिच्याबरोबर यायला लावलं होतं. आणि हा फॉरेनर तिच्या शेजारी बसून संध्याकाळच्या वेळी तिचंच वाक्य तिला ऐकवत होता. कोण होता हा? मीरा एकदम सावध झाली आणि ताठ बसली. तिच्यातला बदल बहुधा त्या फॉरेनरलाही जाणवला असावा. तो म्हणाला, Oh, I'm so sorry if I have offended you. I didn't mean to. No, it's okay. It wasn't you. It was something I remembered. Oh, leave it. असं म्हणून मीरा त्याच्याकडे दुर्लक्ष करून परत पांडव लेण्यांवरून दिसणाऱ्या नाशिककडे बघत बसली. विक्रमगडहून परत येताना तिचं जॉनशी भांडण झालं होतं. त्यानंतर ती घरी न जाता स्कूटर घेऊन सरळ पांडव लेण्यावर येऊन बसली होती. एरवी इथे तिच्याबरोबर अबीर असायचा, पण आज मात्र ती एकटीच होती. हा एकटेपणा घालवायलाच ती इथे आली होती. आणि आता तिच्या शेजारी हा कोणीतरी भलताच गोरा येऊन बसला होता आणि तिला म्हणत होता की यावेळी इथून नाशिक फार सुंदर दिसतं. त्याला कसं कळलं?
Sample complete. Ready to continue?